मी दलाल आणि चमचा म्हणून कुणाचा जगलो नाही आणि समाजाला देखील जगून देणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, राष्ट्रीय समाज पक्षच आपला बनवण्याचा प्रयत्न करा, तर तुमचा येणारा काळ चांगला असेल. आज रिझर्वेशन गेलेलं आहे, रिझर्वेशन गेलेलं आहे, रिझर्वेशन मागून उपयोग नाही. सर्व ठिकाणी प्रायव्हेटेशन आलेलं आहे. तुम्हाला या देशातली सत्ता ताब्यात घ्यावी लागेल. सर्व समाजाला घेऊन चाललोय. आजपर्यंत चार आमदाराला जन्म महादेव जानकरने दिलाय. त्या जातीतला माणूस एखादा काँग्रेस किंवा भाजपमधून मंत्री मुख्यमंत्री झाला तरी जात सुधारणार नाही. तुम्हाला राष्ट्रीय समाज पक्षातून बहुजन समाजाची पोरं निवडून आणली तर तुमच्या समाजाचा अभ्युदय आणि विकास होणार आहे, हे पहिले लक्षात ठेवा. आपण करतो की राष्ट्रीय समाज पक्षाची पहिली शाखा कुठे निघाली असेल तर त्या निंबोड्या गावात झालं.
कोणाकडे दिलाय मोबाईल? मोबाईल दिलाय मग. अजून एक
त्या निंबोड्या गावचे सरपंच, प्रतिष्ठित मंडळी आज सर्व आहे. मला हा माहित नव्हतं, मी रॅलीला आजच आलोय. काल एका हॉस्पिटलचं उद्घाटन होतं म्हसवडला, ते केल्यानंतर समजल्यानंतर मला अंकुश देवडकर आमचे नेते आहेत, त्यांनी सांगितलं की साहेब सांगली जिल्ह्यातली रॅली आमच्या निंबोड्याला येते या. मग म्हणजे दोन तास मी थांबतो आणि सांगोल्याच्या आपल्या सांगली जिल्ह्यातल्या एंट्रीला इथे यायचा प्रयत्न करतो. त्या गावावर तसं माझं पहिल्यापासून प्रेम आहे, ह्या गावानं माझ्यावर प्रेम केलेलं आहे.
धरा की.
मुळात इथं पार्ट्या दोन असतात, एक पाटलाची आणि एक देशमुखाची.
हे धरा की, थोडं असं धरा की.
पण माझ्याबद्दल हे शंभर टक्के माझ्यावर असतात, हे नम्रपणे मी सांगू इच्छितो. माझी आपल्याला विनंती आहे, निंबोडीकर सरपंच साहेब आहेत, सारे पिंजारी सर आहेत, एफ डी सर वगैरे सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही कमीत कमी ह्या गावातून शंभर लोक जर दिल्लीला यावी, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. का तर तीन लाखाचं ग्राउंड बुक केलेलं आहे, अठरा लाख रुपये भरून आलेलं आहे. ताज करोड ताल कटोर मैदान हे दिल्लीचं ऐतिहासिक मैदान आहे, जिथं काँग्रेसच्या भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या मोठ्या रॅल्या होतात, तिथं आपली रॅली होणार आहे. आणि अहिल्याबाई होळकरला चौडीलाही जयंती मीच चालू केली, त्यावेळेस ह्याच निंबोड्याचा पहिला टेम्पो भरून येत होता. त्या तिथले सर्व दिग्गज असते, पिंजारी मास्तर असतील, देवडकर असतील, आमच्या ना मामा मोठे जे वडील असतील, सगळ्यांचं, किंवा अरुण मुडे असेल, कामा वाक्षे असतील, या सर्व लोकांचं योगदान मोठ्या प्रमाणात होतं. आणि इथलं एवढंच नाही तर खोत म्हणून माझा कार्यकर्ता होता, आता नामदेव खोत, त्याचंही मोठं योगदान होतं. ज्यावेळेस पक्षाला रजिस्ट्रेशन मिळवलं डोंबाळे सर, एकाहत्तर लोकांची भारतातली यादी आहे, त्यातली एक्केचाळीस लोक नुसती निंबोड्यातली जायची, एक्केचाळीस लोक. तुम्ही आज देखील पक्षाला दावा करू शकता पिंजाऱ्यानो, मोठ्यानो, कारण तुमचं मतदान जास्त आहे हे तुम्हाला माहित नसेल. आणि आजही राष्ट्रीय समाज पक्षाच्या ट्रेझरीचं काम मोहन मोठे नावाचा प्राध्यापक आजही तो पक्षाचं संभवतोय आपला. आज माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या जातीतला माणूस एखादा काँग्रेस किंवा भाजपमधून मंत्री मुख्यमंत्री झाला तरी जात सुधारणार नाही. तुम्हाला राष्ट्रीय समाज पक्षातून बहुजन समाजाची पोरं निवडून आणली तर तुमच्या समाजाचा अभ्युदय आणि विकास होणार आहे, हे पहिले लक्षात ठेवा. आपण सर्व समाजाला घेऊन चाललोय. आजपर्यंत चार आमदाराला जन्म महादेव जानकरने दिलाय. त्या गावानं आमचा हॉटेलवाला कुठे गेला आता, त्याचं काय नाव, बाबा मी ज्या ज्या वेळेस येईल तेव्हा बाबा मला नोटांचा हार घालायचा, ज्या ज्या वेळेस येईल तेव्हा जेवाय नाश्ता द्यायचा. त्या बाबाला आज हजार रुपये मी मोठे सर्व सांगितलं पाठवायला लावलं, आम्ही भजी खाल्ली होती. माझ्या असल्या माणसांचा त्याग आणि कष्टामुळे हा पक्ष वाढलाय. मी दलाल आणि चमचा म्हणून कोणाचा जगलो नाही आणि समाजाला देखील जगून देणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, राष्ट्रीय समाज पक्षच आपला बनवण्याचा प्रयत्न करा, तर तुमचा येणारा काळ चांगला असेल. आज रिझर्वेशन गेलेलं आहे, रिझर्वेशन गेलेलं आहे, रिझर्वेशन मागून उपयोग नाही, सर्व ठिकाणी प्रायव्हेटेशन आलेलं आहे. तुम्हाला या देशातली सत्ता ताब्यात घ्यावी लागेल. कोण म्हणाल मी चौंडीला जयंती करतो, कोण कॅबिनेट घेतो, काय हे करतो, पंतप्रधान आणतो. आता पंतप्रधान चौंडीला ना आम्ही म्हणणार दिल्लीला जाणार, त्यांची खुर्ची मोकळी आहे की नाही ती आपल्याला ताब्यात घ्यायची, त्या खुर्चीवर आपल्याला बसायचं. आता आपल्याला ससं दाखवतील, ह्यांच्यापासून सावध राहावा. ससं दाखवतील, हे असं आहे ते तसं आहे. आईचं प्रेम आईला असतं, काळी जरी असली तरी आई असती, दुसरी गोरी असली तरी आपली आई होऊ शकत नाही. म्हणून भाजप आणि काँग्रेस पासून सावध राहावा ही माझी तुम्हाला विनंती आहे. मी आज इथं आलेलो आहे, स्वतःचा पक्ष आहे, स्वतःचा झेंडा आहे आणि दांडाही स्वतःचा घेऊन आलेलो आहे, हे सांगण्यासाठी तुम्हाला आहे. मी कुणाचा दलाल म्हणून, कुणाचा चमचा म्हणून स्वतःला गाजवण्यासाठी मी आलो नाही. मरोस्तर महादेव जानकर एक दिवस तर निंबोड्याला पंतप्रधान म्हणून पट्टे येईल आणि बाबा जिथं चहा प्यायला थांबेल, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो, आज लोकांच्या थैले देतात. मला परभणीनं दोन लाख दिलं, संभाजीनगरनं एक लाख रुपये दिला, पालघरनं एक लाख रुपये दिला, रायगडनं दोन लाख दिलं. काल अजित पाटलांनी पुण्यात प्रोग्राम घेतला, त्यात पाच लाख चाळीस हजार रुपये मिळालं. काल फलटणवाल्यांनी सत्तावन्न हजार रुपये दिलं, काल दहिवडीवाल्यांनी साडे अठ्ठावन्न हजार रुपये दिलं. तुम्ही मंडळींनी देखील लवकरात लवकर सत्तावन्न हजाराची थैली द्यायचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त Atpadi तालुक्यातून लोक यायचा प्रयत्न करा. ही लोक एस टी नाना बुक करा, काही करायचं ते करा, पण दिल्लीला बघायला मिळेल. आपण काय करतो, जिल्हा परिषद बघत नाही, आपल्याला विधानसभा माहित नसती, पंचायत समिती, मार्केट कमिटी माहित असते, तर ते पडण्यापेक्षा दिल्लीत देखील आपण गेलं पाहिजे. खरं आरेवाडीचं मंदिर दिल्लीत आहे, आपला देव पार्लमेंटमध्ये आहे. पार्लमेंटमध्ये गेल्याशिवाय तुमचं भलं होणार नाही, तुमचे बुद्धी वाढणार नाहीत, I S I P S नाही, तुमचे कॉन्ट्रॅक्टर नाहीत, बुद्धिजीवी माणसं वाढणार नाहीत. तुम्ही आपलं मारामारी खेळत बसतो इथं, देवळकर विरुद्ध पिंजारी आणि पिंजारीच्या विरुद्ध मोठे, तिघही मारामारी खेळत बसतात. म्हणून हे न करता जिल्हा परिषद जिंकली पाहिजे, पंचायत समिती जिंकली पाहिजे, ग्रामपंचायत जिंकली पाहिजे, पण दिल्लीवर खासदार का लक्ष ठेवा. सर्वात मोठा धन कुठं आहे तर खासदारकीत आहे. बाबासाहेब आंबेडकर दिल्लीला एकदाच गेले, त्यांनी तीनशे चाळीस एक्केचाळीस बेचाळीस कलम दिलं. तुमचा कोणीही नाही गेला, तुमचा माणूसच नाही कोण गेला. मग आहे ना आम्ही देखरेख संघाचा चेअरमन कामा वाक्षे, मार्केट कमिटीचा चेअरमन पिंजारी मस्त, आम्ही आहेच नाही इथं.
तर ह्या गोष्टीचा अभ्यास थोडासा करा आणि मुलांनो उच्च शिक्षण घ्यायचा प्रयत्न करा. उच्च शिक्षण घेतल्याशिवाय तुमची प्रगती नाही. मास्तर, क्लार्क, पोलीस, माथाडी कामगार बनून आता प्रगती व्हायचे दिवस राहिलेले नाही. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, पक्ष तुमचा बनवा. भाजप तुमचा नाही. भाजप सर्वांनाच गोड बोलते आणि फेकून देते. तुमचं नाही. काँग्रेस तुमचं नव्हतं, तुमचं कोणीच माणूस नव्हतं. म्हणून तुम्हाला जर बनायचं.
राजमाता अहिल्याबाई होळकर, राजमाता अहिल्याबाई होळकर.